प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळत असलेला लोकसभेचा रणसंग्राम हा निवडणूक विशेष कार्यक्रम आज नांदेडमध्ये होणार आहे. नांदेड शहरातील अशोकनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये हा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमात मतदारसंघातील समस्या जाणून घेतल्या जातील. आज दुपारी चार वाजता रणसंग्राम विशेष कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण झी चोवीस तास वरून होणार आहे. या कार्यक्रमात लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी, नेते मंडळी मतदारांच्या मनात असलेल्या प्रश्नांना थेट उत्तर देणार आहेत. झी चोवीस तासच्या रणसंग्राम कार्यक्रमाची उत्सुकता नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दिसून येते आहे. आपण आजच्या या रणसंग्राम कार्यक्रमासंदर्भात कशी तयारी सुरू आहे आणि एकूणच नांदेडमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने काय वातावरण आहे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते सध्या आपल्या संपर्कात आहेत. सतीश, काय एकूण नांदेडमध्ये राजकीय समीकरण आहेत?
भूषण, राज्यामध्ये नांदेडची निवडणूक जी आहे ती अतिशय चुरशीची ठरणार आहे आणि सर्वंद राज्याचं या निवडणुकीकडे नक्कीच लक्ष असणार आहे, कारण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण पुन्हा एकदा खासदारकीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. तर भाजपाने चव्हाणांना कुठेतरी नांदेडमध्ये गुंतवून ठेवण्यासाठी शिवसेना आमदार फोडून भाजपा भाजपाला उमेदवारी दिलेली आहे. भाजपातर्फे प्रताप पाटील चिखलीकर जे आहेत ते अशोक चव्हाणांना तगडं आव्हान देत आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. सोबतच वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक यशपाल भिंगे हेही यांचाही प्रचार जोरदार सुरू आहे. त्यामुळे हे हे जी समीकरणं आहे त्या समीकरणावरच नांदेडचं भवितव्य अवलंबून असणार आहे. बहुजन वंचित आघाडीच्या बहुजन वंचित आघाडीमुळे निश्चितच या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस वाढलेली आहे. सोबतच काही छोटे मोठे पक्ष बसपा, सपा यांनीही उमेदवार दिलेला आहे आणि इतरही काही छोट्या मोठ्या पक्षांचे उमेदवार इथं निवडणूक रिंगणात आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची आज शेवटची तारीख आहे. आज प्रताप पाटील चिखलीकर जे भाजपा उमेदवार आहेत ते मोठी रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे नांदेडमध्ये हजेरी लावणार आहेत. त्यामुळे भाजपा ही कुठेतरी अशोक चव्हाणांना तगडं आव्हान देण्यासाठी पूर्ण रणनीती आखताना दिसत आहेत. प्रदेशाध्यक्ष सुरुवातीलाच भाजपा उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी नांदेडमध्ये दाखल होत आहे. त्यांची त्यानंतर सभा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोठ्या सभा, मुख्यमंत्र्यांची सभा असेल, नरेंद्र मोदी यांची सभा असेल, अशा मोठ्या सभाही नांदेडमध्ये होणार आहेत. त्यामुळे नांदेडच्या लढतीकडे निश्चितच लक्ष लागणार आहे. अशोक चव्हाणांचा हा बालेकिल्ला समजला जातो. मागच्या निवडणुकीचा जर इतिहास पाहिला तर केवळ दोन वेळाच या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडलेलं आहे आणि इतर सर्व वेळा काँग्रेसचे उमेदवार हे खासदार झालेले आहेत. त्यामुळे नांदेडचा बालेकिल्ला पुन्हा एकदा साबित राखण्यात, शाबूत राखण्यात अशोक चव्हाणांना यश येतं का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोदी लाटेतही अशोक चव्हाणांचा ब्याऐंशी हजार चारशेच्या मताधिक्याने विजय झाला होता. तोच करिश्मा पुन्हा एकदा अशोक चव्हाण दाखवतील का याबाबत उत्सुकता आहे.
ठीक,
भूषण.
धन्यवाद सतीश या सविस्तर माहितीसाठी आणि चर्चेसाठी.